हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. गुड आफ्टरनून. दुपार झाली आहे. तर बघा, आमचे मुलं आत्ताशी उठले. हिमांशू उठला होता अकरा वाजता, तनिष्का उठली बारा वाजता, आता वाजले एक. तर आमची तनिष्का आत्ताशी आंघोळ करतीये. तर बघा, मी बाहेर जाऊन कामं बिमं करून आली आहे. आता धुणं राहिले, धुणं करणार आहे. भाजी चपाती सगळं केलेलं होतं, सगळं स्वच्छ झालं. आता म्हटलं कोशिंबीर बनवा. तर हे बघा, मी काकडी चिरतीये. म्हटलं काकडी आणि दहीची मस्तपैकी कोशिंबीर बनवा, छान लागते मित्रांनो. तर आता धुणं राहिले, धुणं पण धुणार आहे. आणि आमच्या हिमांशूचे आता पेपर संपले, आता तो बसला आहे घरी. आणि
मग आता त्याच्याकडून बर लय काम करून घ्यायचे.
कसला काम करून घ्यायचे, नुसतं टी व्ही बघत बसतात आणि आपल्याला आरडाओरड करायला लावतात. तेवढं एक काम करतो, फरशी पुसतो ना. आत्ता शिवाय एक वाजला बघ, करेक्ट एक वाजला.
हे सर्व कसं कोरफड झालं.
आणि तिने आत्ता आंघोळ केली, दिसतच नाही ते. तिने आत्ता आंघोळ केली बघा, डोकं विंचरती आहे.
फुल रिव्ह्यू.
तनु काय आहे?
पपया पपया
हा पप्पा आले मग भांग पाडती म्हणते, भांग पाडती. मस्तपैकी अभ्यास करत होती बघा. मग आता ह्यांनी चहा पाणी कधी घ्यायचं, आता डायरेक्ट जेवायला देणार आहे. एक वाजला, चला आता कोशिंबीर बनवते, मग मुलांना जेवायला देते, तनिष्काला पण देते. तर चला चला तर मित्रांनो जेवायला. हे बघा, हिमांशू बसलाय जेवायला. काय रे हिमांशू, मित्रांना बोलू की जेवायला. <laughs> हिमांशूच्या तोंडात घास आहे म्हणून हिमांशू जेवायला.
बघा जेवायला काय पाहिजे.
काय
वांग्याची भाजी पण मला रस्सा आवडतो म्हणून रस्सा घेतलाय. कोशिंबीर आहे, चपाती आहे, बास.
बघा, त्याला ना
मम्मीला वांगा आवडतं म्हणून मम्मीने घेतला वांगा.
तो वांगे खातच नाही, नुसतं रस्सा रस्सा खातो आमटी. हे बघा, मी घेतले वांग्याची मस्त तरीदार भाजी आणि काकडीची कोशिंबीर केलेली आहे. हे बघा, आमची तनिष्काने पण कोशिंबीर घेतलेली. मला म्हटलं नको, मला चपाती भाजी. म्हणा या जेवायला, जेवायला या, जोरात म्हण की जेवायला. बघा नुसती हे करते ती. जेवायला या मित्रांनो. चला आमचं जेवण चाललंय आणि बघ हो टी व्ही बघतोय.
या जेवायला. मस्त टीव्ही बघत बघत जेवण.
आणि या डायनिंग टेबलवर कोणीच बसलं नाही. म्हटलं सगळ्यांनी सरसकट खाली बसायचं जेवायला. सगळे खाली बसले जेवायला.